ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त तसंच सोलापुरातील शरद नागरी सहकारी बँकेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त शनिवारी 14 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता चार हुतात्मा पुतळा सोलापूर येथून जिल्हास्तरीय भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त बँकेतील ठेवींवर आकर्षक व्याजदरही देण्यात येणार आहे. यासह गुरुवारी 12 डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिर, शनिवारी 14 डिसेंबर रोजी मॅरेथॉन स्पर्धा, सोमवारी 16 डिसेंबर रोजी वृक्षारोपण, तसंच शुक्रवारी स्वच्छता मोहीम, सोमवार 23 डिसेंबर रोजी रक्त तपासणी शिबिर, तर शनिवारी 28 डिसेंबर रोजी चित्रकला स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ आणि सोमवारी 30 डिसेंबर रोजी दिनदर्शिकेचं प्रकाशन अशा पद्धतीनं शरद नागरी सहकारी बँकेच्या वतीनं राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शरद नागरी सहकारी बँकेचे संस्थापक चेअरमन तसंच शरदचंद्र पवार शिक्षण संकुलाचे अध्यक्ष मनोहर पंत सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शरद नागरी बँकेची 12 डिसेंबर 1998 रोजी स्थापना झाली. ज्यांच्या नावाने प्रेरणेने ही बँक सुरू झाली त्या पवारसाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बँकेचा प्रयत्न सुरू आहे. समाजातील गरीब दीनदुबळ्यांची शरद नागरी बँकेने आज 100 कोटीवर व्यवसाय पूर्ण केलेला असून 200 कोटीकडे व्यवसायाची वाटचाल करीत आहोत. गेली 28 वर्षे बँक या शहरामध्ये कार्यरत आहे. या बँकेच्या आतापर्यंत 4 शाखा असून बँकेचे कार्यक्षेत्र सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, उस्मानाबाद या जिल्ह्यात 6 जिल्ह्यामध्ये आहे. बँकेचे भाग भांडवल 331.92 लाख, बँकेची ठेवी 7900.29 लाख, कर्ज वाटप 58,852.6 लाख, नफा 69.27 लाख. तर बँकेला ऑडिट अवर्ग कायमस्वरूपात प्राप्त झालेला आहे. या बँकेला वाटचाल अवर्ग प्राप्त झालेला आहे. बँकेची आतापर्यंतची वाटचाल चांगली राहिलेली असून बँकेच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार यांच्या वाढदिवसामुळे आम्ही बँकेच्या माध्यमातून आकर्षक व्याज दर लागू करीत आहोत.
या विविध कार्यक्रम आणि उपक्रमांमध्ये सोलापूरकरांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असं आवाहन यावेळी माजी महापौर मनोहर पंत सपाटे यांनी केलं.
पवारसाहेबांना सोडून गेलेली माणसं पुन्हा विजयी झाली. वास्तविक पाहता हा विजय आत्मचिंतन करणारा आहे का नाही का? त्यांनी उलट आम्हाला सांगतायत आत्मचिंतन करा, त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन करून झालेल्या घडामोडी आणि त्या अनुषंगाने मिळालेलं राज्य हे पुन्हा पक्षांतरबंदीच्या कायद्यानं नेस्तनाबूत होईल असं माझं भाकीत आपल्यासाठी या निमित्ताने देतो. शरद पवारांचा 84 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 85 वर्षात शरद पवारांनी वाटचाल करत आहेत. त्यांचा वाढदिवस गेली 50 वर्षे मी सोलापुरात साजरा करतो. 5-50 हजार विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा सोलापुरात घेणे, महाराष्ट्रात त्याचा उच्चांक करणे, विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्याचं काम शरद नागरी बँकेच्या सौजन्यानं त्याच्या अगोदर माझ्या मार्फत करत राहिलो आणि आज ही बँक शरद पवारांच्या विचारानं आणि शरद पवारांच्या स्पर्शानं स्थापन झालेली बँक आहे. 25,000 विद्यार्थी या स्पर्धेला हजर राहतील अशा प्रकारची योजना आखलेली आहे. सोलापूर जिल्ह्यापुरती ही स्पर्धा मर्यादित आहे. या स्पर्धेत सगळ्यांना टी शर्ट स्पर्धेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दिला जाणार आहे आणि जेणेकरून ही स्पर्धा प्रेरणादायी ठरेल पवारसाहेबांच्या या विचारानं आणि पुन्हा जनतेमध्ये पवारसाहेब, पवार is the power म्हणून आम्ही जनतेमध्ये पुन्हा सदैव राहण्याचा प्रयत्न करू. हीच भावना या मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो आहोत. मॅरेथॉन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा टाळून मॅरेथॉन स्पर्धा घेतलेली आहे. बाकी स्वच्छता सप्ताह आहे, बाकी अनेक गोष्टी आपण या निमित्ताने स्वच्छता शरद सप्ताह करत असतो. शरद सप्ताहाच्या निमित्तानं गाडगेबाबा अभियान स्वच्छता मोहीम देतोय. मागच्या वर्षी चित्रकला स्पर्धेचे बक्षीस समारंभ आहे, स्वच्छता मोहीम आहे, रक्त तपास ब्लड डोनेशन आहे. अशा विविध रूपातून आणि पवारसाहेबांच्या नावानं निघणारं कॅलेंडर काढतो.
या पत्रकार परिषदेस चेअरमन महेश माने, सांस्कृतिक कमिटीचे चेअरमन ज्ञानेश्वर सपाटे, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र अवताडे तसंच व्हाईस चेअरमन महानंदा सोलापुरे आदींची उपस्थिती होती.